पिंपरी चिंचवड महापालिकेच्या 128 जागांसाठी 32 प्रभागात मंगळवारी सकाळी 7:30 वाजता उत्साहात मतदानाला सुरुवात झाली. एकूण 1608 केंद्रावर मतदान होत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील 88 मतदान केंद्र संवेदनशील जाहीर करण्यात आले आहेत. या मतदान केंद्राबाहेर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच मतदान केंद्रांचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरेखाली ठेवण्यात आली आहे. निवडणूक रिंगणातील 774 उमेदवाराचे नशीब आज मतदान यंत्रात बंद होणार आहे. यंदाची महापालिका निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीने होत आहे. त्यानुसार महापालिकेसाठी 32 प्रभाग तयार करण्यात आले आहेत. या प्रभागातून एकूण 128 नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यामधील 64 जागा महिलांसाठी राखीव आहेत. निवडणुकीसाठी गेली 10-12 दिवस शहरात प्रचाराचा धुराळा उडाला होता. मंगळवारी सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. गुरुवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे.